मी श्रीकांतजी भालेराव साहेब, महाराष्ट्र उपाध्यक्ष यांना विनंती करतोय आपण मनोगत.
आज या ठिकाणी पॅन्थर नेते, RPI नेते DM मामा चव्हाण यांचा अमृत महोत्सव होत आहे. मी जाता जाता एवढं सांगेल, पॅन्थरच्या काळामध्ये, भारतीय दलित पॅन्थरच्या काळामध्ये विचारानं चळवळ श्रीमंत होती, कार्यकर्ता गरीब होता, मग त्याचं एकमेकावरती प्रचंड प्रेम होतं. ही अतिशयोक्ती नाही, मी जे पाहिलं, जे अनुभवलं त्या काळामध्ये एखाद्या गावामध्ये एखाद्या कार्यकर्त्याला जर साहेबांचं पत्र आलं, तेव्हा काय टायपिंग म्हणजे हाताने लिहिलं, असं सरळ नाही, ते तिरपं पत्र, तर तो कार्यकर्ता आपल्या सगळ्या गावातल्या आणि आजूबाजूच्या गावातला कार्यकर्ता सांगायचा का साहेबांचं पत्र आलं, या या ठिकाणी छावणी आहे, छावणीचं उद्घाटन आहे, इथं मेळावा आहे. पण दिवसामानाने कार्यकर्ता बदलत चाललाय. इथं खरं बोललो तर सगळ्याला राग येतो. जर ह्या ठिकाणी राष्ट्रीय नेते येतात, भारत सरकारचे केंद्रीय मंत्री येतात, माझ्या अगोदर जे बोलले पाऊस पाऊस, तर अरुण पाटील बघा कल्याणहून आलाय, इकडे ही काही मंडळी कल्याणहून आली, कुठं पाऊस का माणसं वाहून चालले काय? हे बहाणा आहे. साहेब मुंबईमध्ये असले का 700-800 लोक आता बंगल्यावरती ऑफिसला लाईन लावतात. कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्यांवरती प्रेम करायचं शिकलं पाहिजे. परिस्थिती अशी आहे मामा, तुम्ही 75 वर्ष झाला, मी देखील नुकताच 75 वर्ष झाला, 75चा. माणसाच्या आयुष्यामध्ये दोन प्रसंग असे असतात वयाचे, एक 16 वरी धोक्यात असतं आणि 75 वरी देखील धोक्यात असतं, कारण ते जीवनाच्या मावळत्या संध्याला एकदम बॉर्डरवर असं असतं. मामाने जरी चळवळीमध्ये काम काही कमावलं नसेल, कमावायची साहेबांनी संधी दिली होती, एका एखाद्या माणसाला नाही जमत ते. पण मामा हा आठवले साहेबांवरती प्रचंड प्रेम करणारा माणूस. त्यांनी जर ठरवलं असतं झोलदार डिपार्टमेंट, तर मामाचा देखील एखादा बंगला गावाला असता, कोणी तर चांगलं मोठं घर असतं. पण ते मामाला कधीच जमलं नाही आणि जमणार पण नाही.
वस्तुस्थिती अशी आहे, त्या काळामध्ये पॅन्थरमध्ये काम करण्यासाठी घरातली माणसं विरोध करायची, पण तो गौतम भाऊन तो इतिहास आणला, त्यांना वेळावेळी जास्त बोलता नाही आला. साहेबांनी एक आवाज दिला का गावचे तरुण पॅन्थर धावून उठायचे. तर मला असं वाटतं मामाचे पंचायत साजरी करताना मला एक विनंती करायची साहेबांना, आम्ही जरी काही मंडळी वयोवृद्ध झाले असेल पण साहेब जरा पॅन्थरच्या ह्या विषयावरती आपण जरा परत गांभीर्याने विचार करावा आणि तरुणांच्या हातामध्ये सिद्धार्थ भाऊ परत पॅन्थर द्यावी, ही माझी मनापासून इच्छा आहे, कारण ही मामाचा अमृत महोत्सव. मी मनोहर कदमांनी, मनोहर जाधवांनी मला वाटतं मामा नाव ठेवले, मनोहर जाधवांनी मामा नाव ठेवले. आणि काकांना काकासाहेब खंबाळकर शाहीर पार्टी होती, काकासाहेब खंबाळकर शाहीर पार्टी.
नाही नाही, काका आणि तुम्ही नातेवाईक आणि हे आणि.
हा सांगतो ना, मी सांगतो ना. तर काकासाहेब खंबाळकरांची शाहीर आणि पार्टी, तर आम्ही म्हणलं आपला वयोवृद्ध माणूस आहे, आपण काका म्हणूया. पण आज महाराष्ट्रामध्ये दोन माणसं, मामा आणि काका. पण काका त्यांची एकदा घर वापसी एकदा झाली, तुमची घर वापसी दोनदा झाली, पण नामदार रामदासजी आठवले साहेबाशिवाय आणि रिपब्लिकन पक्षाशिवाय कुठल्याच कार्यकर्त्याला शोभा नाही. मामा तुम्हाला उदंड आयुष्य लाभो आणि आता उर्वरित आयुष्यात तुमची कमीत कमी राजकीय भरभराट हो, हीच मी सदिच्छा व्यक्त करतो. बरोबर. जय भीम. आपल्याकडे पण.